रामकृष्ण हरी फ्रेंड्स, मी आले आहे आता सकाळी व्यायाम करायला तलावाकडे. तुम्ही सुद्धा व्यायाम करा आणि फिट राहा. चला आता व्यायाम करून घेते, जे काम करण्यासाठी आले ते पहिलं करते. तर फ्रेंड्स, व्यायाम झाला आहे माझा, खूप थकले आज मी व्यायाम करून, जरा रोजच्यापेक्षा जास्त केला. हळूहळू म्हणजे रोज थोडा थोडा व्यायाम जे आहे एक्सरसाइज वाढवते मी, जेणेकरून स्टॅमिना वाढेल. एकत्र सगळं जर जास्त केलं तर काय होणार, हातपाय दुखणार, अंग दुखणार. म्हणून मग मी थोडं थोडी सुरुवात केली. तुम्ही सुद्धा व्यायाम करायला सुरुवात केली असेल तर थोडा थोडा करा, एकदम जास्त करू नका, नाहीतर मग आजारी पडणार. कारण आपल्याला आता व्यायामाची सवय नाही राहिली आहे आणि कामं पण करायची असतात, त्याच्यामुळे हळूहळू सुरुवात करायची. आणि आता इथलं वातावरण पहा, किती छान वातावरण आहे. म्हणजे रस्त्यावर जाऊन मॉर्निंग वॉक करण्यापेक्षा असं एखाद्या ठिकाणी येऊन पार्कमध्ये किंवा कुठेही येऊन जर आपण व्यायाम केला तो जास्त चांगला वाटेल. कारण रस्त्यावर असंही गाड्या सगळ्या धूर सोडतात आणि त्यातून मॉर्निंग वॉक करायचा म्हणजे खराब हवा घेऊन आजाराला निमंत्रण, कफ, सर्दी. त्यापेक्षा असं एका ठिकाणी जिथे गाड्या वगैरे नाही, माणसं जास्त नाही आहे, अशा ठिकाणी येऊन व्यायाम करायचा. चला तर आता घरी जाते मी, बराच वेळ झाला आहे. आज मी एकटीच आले, माझ्या मैत्रिणीला काम होतं त्यामुळे मग मी एकटीच आले, कारण हे रुटीन मोडायचं नाही, जे ठरवलं आहे ते करायचंच. फ्रेंड्स, आज मी बनवलेत मिक्स कडधान्यांचे वडे. हे वडे जसं आपण अळूच्या वड्या उकडून घेतो तसं भिजवलेले चणे आणि भिजवलेले मूग ज्यांना मोड आले होते त्याला मी वाटून घेतलं, हिरवी मिरची लसूण टाकून, त्यामध्ये थोडासा मी आपले सफेद तीळ टाकले आणि थोडं चणाचं पीठ टाकून मळून हे आपलं अळूवड्यासारखं वळून घेतलं. आता काही जे आहे ह्यातलं मी तळते आणि थोडेफार जे आहे त्याचं मी कालवण केलेलं आहे. खूप छान कालवण लागतं, घरात सगळे आवडीने खातात. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ट्राय करून बघा मिक्स कडधान्यांचं, खूप छान रेसिपी आहे. मस्त रस्सा, भजी, चपाती आणि जोडीला कांदा. या सगळेजण जेवायला. मग मिस्टर मोहिते, जेवण कसं झालं? आवडली का भजी कडधान्यांची?
छान.
घ्या, खाऊन घ्या. आणखीन आणू का काय?
हम्म.
झोपला आज तू.
तुला ती मशीन देतो तू.
काय नवीन काम सुरू केलंय तुम्ही?
भाषा का बोलतात?
आज घरी येत ना, सुट्टी आहे.
घर गावची भाषा का बोलतात अचानक?
खाली दिमाग शैतान का घर. दुसरं काय काय करताय तुम्ही?
अरे त्याला लावायला पाहिजे ना सुई.
कशाला? हम्म.
सुई लावायची तर सुई टोचणार नाही का ते तुम्हाला?
ऑन
सुई टोचणार नाही तुम्हाला सुई लावल्यावर?
आणखी
माझ्याकडे तर नाही बाबा, टेबल यायचं त्यांना विचारा.
चल आपण जेवण घेऊ. ह्यांना काय कामं नाहीत, आता झोप झाली आहे, आता हे टाइमपास करत बसणार. तुम्ही इकडे तिकडे माझ्या वस्तूंना हात नका लावू, तुम्हाला देते मी सुई.
काय पप्पा,
तिकडे नका बघू काय, ठेवा ते नीट.
काय यांनी केलं का प्रोजेक्ट पूर्ण?
केलं ना?
तिथे काढून ठेवलेलं मी खास त्यांच्या बॅगेवरती
कुठं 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 काढून ठेवलेस?
अख्खी पिशवी ठेवली आहे.
कुठं ठेवलं बघ.
आता तुम्ही अर्ध्या तासापासून तुम्ही इथं इथं म्हणत आहे, तुम्हाला तिथं दिसलं नाही होय ते.
<laughs>
असं तर तुम्ही असं उघडून बघता काय पण ठेवलं की यार.
अरे ठीक ठीक आहे, सुई कुठं आहे? थांब.
इथं
या.
स्पायडरमॅन.
मला त्रास देऊ नको, आता सांगतोय.
जेवायचंय आम्हाला. तुम्ही जेवले?
मला जेवायला दिलं काय आणि तिकडे जाऊन बसली. अरे काय पाहिजे काय नको.
हम्म.
हा
बायकोशी पंगा नाही घ्यायचा, समजलं काय?
हो
हा, समजलं का? ह्याचं तर वेगळंच काहीतरी असतं. थांबा, सुई देते, तुम्ही नका तिथे काय करू, मी देते तुम्हाला. सरा बाजूला वा, बाजूला वा.
दे ना मग लवकर दे ना.
माणूस आहे. सरळ ताट बसा ना.
अरे ताट म्हणजे तू बसून बसायला दिलंस तर बसणार ना ताट. अरे टेकू नाही काय नाही, कसं ताट बसणार?
हे घ्या, बंद करा ते.
बाळा ते ठेव रे, पडल ते तिकडं.
पडलं तर
माझं पण करून द्या सोबत
काय?
हा मग नंबरला ये तू इकडे, नंबर लाईनमध्ये ये,
डोकं.
तुम्ही लोक अरे एक झालं की एक सुरू करता यार. हा, मी माझी कामं कधी करायची? माझं डोकं कोण दाबून देतं का?
ला लाईनमध्ये ये ना.
मी देतो दाबून बाबा, गरज असल्यावर देतो मी दाबून.
ओव्हर लंब रिक्षाला कशी लाईन असते, मस्त लाईनमध्ये ना पुढं ना पाठीमागं, लाईनमध्ये असेल तरच लवकर लांबून भेटेल.
हा वा.
बघा मैत्रिणी, नवऱ्याची अशी सेवा करायची. तुम्ही करता का? कुठे जायचंय?
जाऊन जरा फिरून येऊया.
तर हे मला सरप्राईज म्हणून महाराजा चायवालामध्ये घेऊन आलं.
भुक्कड. तुम्ही लोणी डोसा खायला आले का इथे?
हम्म.
कसं आहे?
मस्त
चांगले आहे चव?
मस्त मस्त.
चला मी पण जरा चव बघून घेते कशी आहे ती.
स्पॉन्ज लोणी डोसा खालाय. स्पॉन्ज दोन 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 आणि एका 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 खे खे वास खे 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 वास येतोय येतोय वास घे वास.
नाही येते हो वास, नाही येते हो वास.
स्पॉन्ज स्पॉन्ज लोणी डोसा खालाय.
मी भजी पाव खाल्लाय,
अरे एका प्लेटमध्ये तीन होते, तीन तीन डोसे होते तीन.
अरे खूप आंबट होते रे, मला अजिबात आवडले नाही.
मला आवडले बाई,
यांचा सरप्राईज मला आजचं आवडलं नाही.
मी भजी पाव खाल्ले दोन.
मला आवडले स्पॉन्ज.
कुल्लड चहा पिलो मस्त.
मी आम्ही सर कुल्लड चहा पिलो, कुल्लड त्या ह्याच्यामधला मटक्यामधला कुल्लड.
मी परत ह्यांच्याबरोबर लोणी डोसा खायला जाणार नाही. एकदम बक इतकं आंबटणार आहे मला ना, एकदम कसं तरीच झालं ते आंबट खाऊन.
जावा अजून सरप्राईज सरप्राईज.
मी म्हणलं कुठेतरी चांगल्या ठिकाणी नेत, ते महाराजामध्ये घेऊन गेले.
वास बघ, वास बघ, लो लोण्याचा वास अजून बघ
चहा आवडला मला.
नाकातून मला लोणीचा वास
बघ बघ लोण्याचा वास बघ, वास अजून लोण्याचा येतोय वास.
<laughs>
घे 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 लोण्याचा वास घे, घे वास घे लोण्याचा.
लोणी डोसा.
लोणी डोसा खाल्ला, लोणी डोसा घे घे वास घे.
नको मला तुमचा वास, वैतागला वास घेऊन घेऊन यार. मी नुसतं तो वा- नाकाला चिटकवला तर लोणीचा वास येतोय खारा तर एवढा चिटकवला तर.
फायनली सासूबाईने दिलेल्या गिफ्टची आज पूर्तता होत आहे दहा दिवसानंतर.
धरा, दहा दिवसानंतर पूर्ण.
ए
किरिश का गाणं सुने का? किरिश का?
<laughs>
ते स्क्रू छोटा स्क्रू असं होतो कुठं आणि
त्यांचा स्क्रू ढिल्ला झालाय, तो दे खाली पडलेला.
कुठं खाली पडलं, कुठे
<laughs>
कुठं आहे स्क्रू?
तुमचा स्क्रू.
अरे नाही काय खाली पडलं.
काय माहिती काय नाही मी आणखी नाही कसं
फायनली फ्रेम लागलेली आहे इथे. आईला फोटो काढून पाठव रे, आईला आणि बहिणीला. काय करतोय?
त्या लाईट मध्ये पाठवतो ना चांगली.
आज आमच्यावर लागले. त्याने समजायला पाहिजे की मा आमचा जावई किती बिझी असतो.
<laughs> काही पण लय बिझी आहे तुम्ही, झोपा काढता सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या दुनियेला माहिती आहे की सुट्टीच्या दिवशी तुम्ही फक्त झोपलेले असता.
काय काय दिलं
हा. काय हा पसारा.
माझं कामात सगळं आहे साहित्य पसारा काय.
हम्म, हम्म, हम्म. चला बाबा, मला जेवण बनवच काहीतरी चाललेलं असतंय.
फोटो काढतोय चांगला.